जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून अं, बऱ्याच जणांनी एका नंदीचं नाव सुचवलं होतं. त्या नंदीची मुलाखत घेण्यासाठी आपण अं, सातारा या ठिकाणी आलोय. चला तर मग तुम्हाला दाखवतो कोण आहे तो नंदी. बघा कोण आहे, महाराष्ट्राचा लाडका, सातारा जिल्ह्याची आणबान शान आहे, राजधानी एक्सप्रेस हिंदकेसरी बलमा. त्याच्या गोठ्यावरती आपण आज आलो. बलमा का रे बलमा, कसा आहेस? कसा आहेस रे बलमा? मित्रांनो, आपल्या समोर अनिकेत भैया खाडे. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली. बलमा दिनांक नऊ अ, नोव्हेंबर रोजी संपन्न होत असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये सहभाग घेणार आहे का?
घेणार आहे, शंभर टक्के घेणार आहे.
बरं, कुठल्या मा- मैदानात आपल्याला दिसेल तो, आदत का दुसऱ्याच्या?
आदत मध्ये आपण पळणार आहे.
आदतमध्ये. आदतमध्येच पळण्याचं का नियोजन केलं दादा?
आदत म्हणजे आपण जो खोंड बघितलाय तो डाव्या खांदाने फिट आहे आणि त्याचा पळही भरपूर जा- जास्त वाटतो आणि थोडंफार आम्हाला वाटलं उजवीला थोडंफार आपला बैल घालू, तो खोंड डावीला घालू, तो खोंड बाहेरून आहे, आपला खोंड बाय चान्स उजवीनं आला तर आपला आपला बैल पळतोय आता, त्यामुळे आपण आदतला पळवायचं ठरवलं.
हं. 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 बरं, पायरा कसा केला? टॉपचा पायरा आहे का सर्वसामान्य बैलगाडी मालक?
सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे.
सर्वसामान्य बैलगाडी मालकच का एवढ्या मोठ्या मैदानामध्ये निवडला पायरा करताना?
दरवेळेस आपण मोठ्या बैलांच्यात पळतो, ओपनच असतं तर आपण शंभर टक्के मोठ्या बैलात पळलो असतो, पण आता आदत बैल दुसरा बैल आहे, त्यामुळे आपण सर्वसामान्य गाड्या मालकांनाही बैल द्यावा म्हणून आपली ही इच्छा होती.
बर. बर, म्हणजे ते बैलगाडी मालक जुने आहेत का नवीन आहेत आता ह्या क्षेत्रात?
अं, जुने आहेत ते.
जुने आहेत. म्हणजे पहिली जोडी पळाली का?
नाही, पहिल्यांदाच पळवतोय.
पहिल्यांदाच पळवतायत बघा. आणि दादा, किती पावत्या नोंदवल्यात?
एकच पावती नोंदवली आपण.
एकच का बरं, एकच का?
तो बैल डावीनं बाहेरून पळतो, तो आदत कोण, आपला उजवीनं बाहेरून पळतोय, त्यामुळे म्हणलं एकाच पावती नशीब आजमावायचं.
हा. हं. बरं, कडन येऊ मधनं येऊ कुठं लागू, बघा, म्हणजे इतका आत्मविश्वास आणि ठाम विश्वास पाहिजे आपल्या नंदींवरती.
कुठनंही लागू, काय प्रॉब्लेम नाही.
अं, तो पण ऐकतोय.
ऐक,
बलमा, मग काय करायचं आपल्याला? फॉर्च्युनर आणायची, थार आणायची का ट्रॅक्टर आणायचा? है बलमा, काय आणायचं?
शेवटी आता देवाच्या हातात आहे ते.
देवाच्या हातात आहे आणि तो पण बघतोय. काय आणायचं, थार का फॉर्च्युनर? अं, दादा काय सांगाल, त्याचा फॅन्स वर्ग फार मोठा आहे आणि फॅन्सची इच्छा होती की त्याची बाईट घ्यावी, त्याची अपडेट घ्यावी.
हम्म, आला त्याबद्दल तुमचे आभार आहे.
हं.
आणि वारंवार आम्ही बघतो, आम्ही जरी मैदानात नाही आलो तर तुमच्या माध्यमातून आम्ही बघितलं जातं की मैदानात कोण आलंय कोण नाही, जरी घर बसले आम्हाला समजतंय.
बर.
आणि फॅन्सला सांगायचंय की आजपर्यंत त्यांना आपल्याला भरपूर दिलंय, जे काय आता होईल ते देवाच्या नशिबानं, त्याला पण त्रास झाला नाही, त्यामुळे आपण कंटिन्यू पळवू शकत नाही.
हं. बरोबर.
त्याचं वय होत आलंय, दहा ते बारा वर्ष वय झालंय, कडदाती झालाय.
किती दाती झाला आता साधारणतः? कडदाती झाला. मग का पळवत नाही आता वयाच्या मानानुसार, का कारण काय कारण?
वयामानानुसार आपलं. आणि काय होतं, पावसाळ्यात अं, जायला बैलाला आपण अं, शक्यतो कमी पळवतो. जसं आता ऊन पडेल, आता खिल्लार जातीचा बैल आहे, जसं ऊन पडेल त्याची जास्त गती दिसेल, त्यामुळे पावसाळ्यात आपण काय बाहेर काढला नाही.
हं. बर.
जेवढे ऊन इथून पुढे जास्त पडेल तसं तसं बैल मागच्या वर्षी सारखं रुटीन मध्ये येईल परत.
रुटीन मध्ये येताना दिसणार आहे. मित्रांनो, तुमची सगळ्यांची इच्छा होती आज राजधानी सातारा एक्सप्रेस बलमाची मुलाखत घ्या. असंख्य लाखो फॅन्स आहेत बलमाचे. आणि मित्रांनो, बलमा हा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलेल्या श्रीनाथ मै श्रीनाथ केसरी मैदानामध्ये दिसणार आहे. आणि त्यांना पण बघा लगेच कसं हे केला, म्हणजे नाव घेतलं की पोझिशनला तिथं सगळ्यात देखणा आणि सुंदर असा आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका बलमा दिसणार आहे आपल्याला मैदानात.
पोझिशन
दादा, एवढं मोठं मैदान होतंय, आजपर्यंत बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान झालं होतं का बक्षीस?
नाही कधी झालेलं.
काय वाटतं, एक वेगळं ग्लॅमर आलं का ह्या क्षेत्राला?
शंभर टक्के वेगळं ग्लॅमर आलं. आणि त्यांच्यानुसारच महाराष्ट्र शासनाची एखादी बैलगाडी, महाराष्ट्र केसरी ही बैलगाडी ही दादांच्या माध्यमातून होईल अशी आम्हाला शक्यता वाटते शासनामार्फत.
हम्म. शक्यता वाटतं म्हणजे शासनामार्फत आणि त्याच्यासाठी पण अगोदर हे होतील जिल्हा वाईज वगैरे.
जिल्हा वाईज वगैरे, तालुका वाईज होतील
बरं, मग त्या दृष्टीने तुम्ही पाहताय.
पाहतो.
बरं. आणि एक एवढं मोठं मैदान आहे, सगळे आजूबाजूला आरत परत आहे, परत श्वान शर्यत आहे, सगळं त्या शे कोड्याच्या माळावरती सगळं होणार आहे. तर तू तुम्ही एक फॅन्सला किंवा प्रेक्षकांना जे तीन फेऱ्याचं मैदान पाहायला येणार आहे तिथे त्यांना काय आव्हान करताल?
मी प्रेक्षकांना आणि बैल मालकांना ही दोघांनाही सांगू इच्छितो की दादांनी एकाच ठिकाणी तीन मैदानं भरवलेत, तर तिथे जाणं आपण समजा आता पट्टा पद्धतीतून आपण इथून निघालोय, समजा सातारा असेल, पुणा असेल, मुंबई असेल, रायगड असेल, ठाणा असेल, औरंगाबाद, संभाजीनगर सगळं असेल ते, मग त्यांनी फक्त आरत परत हे काय जरा आहे की नाही बैल त्यांची, त्यामुळं आपण आपली काळजी घेणं, तीन पट्टा असो किंवा आरत परत असो, आपणच स्वतःची काळजी घेणं हा भाग आहे.
हम्म.
त्यांनी बॅरिकेड वगैरे लावलेत, पण परंतु ते किती जनसंख्या येईल हे आता कोणीही सांगू शकत नाही.
रेकॉर्ड ब्रेक पब्लिक येईल असं नोंद म्हणजे होईल असं सांगता येते ते सगळं.
हा,
मला वाटतं बैलगाडी शर बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासातलं एवढं मोठं मैदान होईल पहिल्यांदाच, ते रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक होईल.
पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक होईल.
आणि जे निकाल रेषेसमोर प्रेक्षक थांबतील किंवा बैलांना पळताना कुठे अडचण निर्माण करतील त्यांना काय आव्हान करताल अगोदरच?
म्हणजे त्या जे निकालावरती थांबतील किंवा कोणत्या बैलाला अडथळा होईल, ज्या दिवशी त्यांचा एखादा बैल पब्लिक न लागेल आणि त्यांच्या गाडीवर एखाद्या दिवशी त्यांना ज्यावेळेस जाणवेल पब्लिकमुळे आपल्या गाडीचं काहीतरी खोळंबा झाला किंवा काय कमी जादा झालं, त्या दिवशी त्यांच्या मनाला वाटेल की आपण तिथं थांबणं चुकीचं आहे.
हं. हं. बरोबर.
जरी प- आपल्या दादांचे सगळी संघटना असेल, कार्यकर्ते असतील, त्यांनी सांगितलं मागं सारा, तर काही ना काहीतरी असतात की पुढे जाऊन बघूया, पण आपल्यामुळे दुसऱ्याचं काहीतरी वाईट होऊ नये त्यासाठी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हं. बघा, अं, अनिकेत भाऊंनी सगळ्या बैलगाडी अं, शर्यत क्षेत्रातले जेवढे फॅन्स आहेत, जे मैदानात उपस्थित राहणार आहेत, त्यांना सूचना केलेल्या आहेत. अनिकेत भाऊ, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला आणि महाराष्ट्राच्या लाडक्या राजधानी एक्सप्रेस बलमाला नऊ अं, नोव्हेंबर रोजी संपन्न होत असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा बलमा तुला. तुम्हाला पण धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण सध्या राजधानी एक्सप्रेस बलमाच्या गोठ्यावरती आहोत आणि हा आदत नांदी आहे. तर मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव गणेश आहिरे.
बरं बरं ह्याचं कसं काय नियोजन असणार? हा पण पाळणार आहे वाटतं.
हा आदतला पळणारे खोंड.
आदतला ह्याचं कुणाबरोबर नियोजन करण्यात आलंय?
नियोजन काय शेटणीच केलेलं आहे नियोजन.
शेटणी केले. बर, आणि पहिली जोडी पळाली का कसं काय?
नवीनच.
नवीन ओपन मधला तो बैल कसा आहे ह्याच्याबरोबर पळणारा?
ओपन मारला बैल हा चांगलाच आहे ह्याच्यावर पळणारा.
चांगला, ह्याच्याबरोबर पळणारा चांगला आहे. बरं, चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.